नमस्कार शेळीपालक व शेतकरी बंधू भगिनींनो, आपलं S P goat farm Solapur YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आपल्याकडं कोटा जातवंत शेळ्या आणि पाटी विक्रीसाठी उपलब्ध आहेत, ते आपण पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या S P goat farm Solapur YouTube चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन अपडेट आपणास लवकरात लवकर मिळतील. आपल्याकडे कोटा जातवंत शेळ्या व पाटी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जे कोणी घेण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी लवकर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तसेच आपल्याकडे करोली कोटा, बीटल, शिरोही, सोजत, उस्मानाबादी, बोर अशा सर्व जातवंत शेळ्या, बोकड, पिल्ले विक्रीसाठी उपलब्ध आहेत. धन्यवाद.